बघा, आपण इथं मल्हारगडावर उमाजी नाईक क्रांतीवीर इथं आपण ह्या मूर्तीपाशी आहे. आणि त्याच्यावर एक बघा वरी दिसती जी मूर्ती ती अहिल्याबाई हातामध्ये महादेवाची पिंड घेऊन आहे. ती मूर्ती वरी लांब आहे जरा. इथं बघा अशी ही सीन आहे इथला. ही उमाजी नायकाची बघा वाघ आला मध्ये उमाजी नायकाचा. त्यांना काय कुठे बी मोकळी काय, कुठं जायचं यायचं तेव्हा केले लगे बंधन नाही.
बंधनच नाही.
कुठे बी जायचं लघवी करायची हागायचं कोण आडवीत नाही. तसं माणसाला सगळे पत्ते पाळून हिंडावं लागते. <laughs> काय कोणाला बोला इकडे तिकडे लगेच भांडणं होते. त्यांना अशी लय जीवन प्रत्येकाचं आपलं आपलं आपल्या पद्धतीने जगावं लागते. तर हे आपण आता मा जेजुरीहून आता खाली जायला तसे तसे व्हिडिओ बनवत चालला. हे बघा वरी एक मूर्ती आहे, इथं एक मूर्ती आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ बघा. हे खाली इथं डिकमळे आहेत. हे खाल्ला परिसर बघा. इथून आपल्याला खाली पण खाली आणि बरंच खोल आहे. आता खाली जायचे आपले हे सगळे पांढऱ्या बिल्डिंग दिसते. आता पहिलं दहा पंधरा वीस वर्षाखाली जास्त काही गर्दी नव्हती, आता भरपूर गर्दी वाढायला लागलेली आहे. चला आता आपण खाली जाऊ. राम राम.